समलंब चौकोन ABCD मध्ये ABCD हा आपल्याला समलंब चौकोन दिलेला आहे. याच्यामध्ये बाजू AB समांतर बाजू DC, AB आणि DC या दोन बाजू कशा आहेत? समांतर. आणि याचे कर्ण AC व कर्ण BD परस्परांना O बिंदूत छेदतात. कर्ण AC आणि BD O बिंदूमध्ये छेदतात. ABची लांबी आपल्याला दिलेली आहे 20, 20. DCची लांबी दिली आहे आपल्याला 6, 6 आणि OBची लांबी दिली आहे 15 आणि 15 आणि ODची लांबी आपल्याला काढायची आहे. तर मग काय करावं लागेल आपल्याला? हा जो आहे BOA किंवा AOB आणि COD हे दोन त्रिकोण आपल्याला समरूप दाखवावं लागेल. जर हे त्रिकोण समरूप झाले तर आपल्याला याच्या बाजू प्रमाणात घेता येईल आणि याच्या बाजू प्रमाणात घेतल्या की मग आपल्याला ODची किंमत काढता येईल. तर बघा, आपल्याला कोणते दोन त्रिकोण समरूप दाखवायचे आहे? AOB आणि COD. आता या दोन त्रिकोणामध्ये बघा, AB आणि CD समांतर आहे, याची ही काय झाली? छेदिका झाली. तर या बाजूचा हा आणि या बाजूचा हा हे कोणते कोन होतील? व्युत्क्रम कोन. आणि रेषा समांतर आहे तर व्युत्क्रम कोन कसे होईल? एकरूप. तसंच AB आणि DC समांतर आहे, याची छेदिका जर AC घेतली तर हा कोन आणि हा कोन म्हणजे DCA आणि CAB हे दोन कोन कोणते झाले? व्युत्क्रम कोन. आणि रेषा समांतर आहे तर हे व्युत्क्रम कोन पण एकरूप होईल. आणि हा आणि हा कोणता कोन आहे? विरुद्ध कोन. तर विरुद्ध कोन एकरूप असतात म्हणजे आपल्याला या त्रिकोणाचे तीन कोन या दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन कोनाशी एकरूप दिसत आहे, म्हणून हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनी? को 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 कसोटीनी समरूप होतील. आणि मग हे दोन त्रिकोण समरूप झाले तर याच्या बाजू प्रमाणात होतील आणि आपल्याला ODची किंमत काढता येईल. तर मग कसं लिहावं लागेल? पहिले दोन त्रिकोणांचं नाव लिहा. त्रिकोण AOB व त्रिकोण AOB व COD मध्ये, COD मध्ये ऑर्डर बरोबर आला पाहिजे. AOB आणि COD मध्ये काय होत आहे? अँगल OAB एकरूप कोन OAB सोबत एकरूप कोणता आहे? OCD. OCD हे कोणते कोन आहे? व्युत्क्रम कोन. त्याच्यानंतर या समांतर रेषा याची ही छेदिका घेतली तर हा आणि हा व्युत्क्रम कोन होईल, म्हणजे OBA कोन OBA एकरूप कोन OBA एकरूप कोन ODC व्युत्क्रम कोन. त्याच्यानंतर हा विरुद्ध कोन पण आपण एकरूप घेऊ शकतो, म्हणजे को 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 कसोटी होईल, पण दोनच कोन घेतले तर कोणती होईल? को को कसोटीने हे दोन त्रिकोण समरूप होईल. म्हणून आपण त्रिकोण AOB समरूप त्रिकोण COD. COD कोणती कसोटी? को को कसोटी. आता हा C आहे, COD. तर हे दोन त्रिकोण कोको कसोटीने समरूप झाले तर याच्या संगत बाजू कशा होईल? प्रमाणात, म्हणजे AO भागीला CO, AO भागीला CO बरोबर BO भागीला DO, म्हणजे OB भागीला OD बरोबर AB भागीला CD, AB भागीला CD. दोन त्रिकोण समरूप झाले, त्यांच्या संगत बाजूंचं गुणोत्तर आपण प्रमाणात घेतलं. आता किमती ठेवा. तर AOची किंमत नाही दिली आहे, COची नाही दिलेली आहे. त्याच्यानंतर OBची किंमत OBची दिली आहे 15, ODची आपल्याला काढायची आहे, ODची किंमत आपल्याला काढायची आहे. ABची किती दिली आहे? ABची 20 दिली आहे, CDची 6 दिली आहे. ABची 20 दिली आहे आणि CDची किती दिली आहे? 6 दिलेली आहे. आता आपल्याला OD काढण्यासाठी तिरपा गुणाकार करावा लागेल, म्हणजे 15 गुणिला 6 बरोबर 20 गुणिला OD. 15 सख 90, गुणाकारातली संख्या येईल भागाकारात, हे होईल 20 बरोबर OD. आता इथे काय होईल? 0 0 कॅन्सल होईल. आता 9ला कितीने भागायचं आहे? 2ने.
तर 4 दुने 8, उरला 1, 1 0 वाढवलं तर इथे पॉईंट येईल आणि बे पंचे 10, म्हणजे दोन्ही भागितलं तर किती येईल? 4.5 बरोबर OD. म्हणून OD बरोबर 4.5. आणि हेच आपल्याला काढायचं होतं. ABCD हा समांतरभुज चौकोन आहे. ABCD आपल्याला समांतरभुज चौकोन दिलेला आहे. आणि समांतरभुज चौकोन कशाला म्हणतात? ज्याच्या समोरासमोरील बाजू समांतर असतात. म्हणजे AD he BCला समांतर होईल आणि AB ही CDला समांतर होईल. त्याच्यानंतर बाजू BCवर E हा बिंदू आहे, BCवर E हा बिंदू आहे. रेषा DE, ही रेषा DE ही किरण ABला, या ABला ही रेषा DE E बिंदूमध्ये छेदते. तर आपल्याला सिद्ध करायचं आहे DE गुणिला BE, DE गुणिला DE म्हणजे ही बाजू गुणिला BE म्हणजे ही बाजू, CE गुणिला बरोबर CE गुणिला TE, CE म्हणजे ही बाजू आणि TE म्हणजे ही बाजू. हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर मग बघा या बाजू कोणकोणत्या त्रिकोणाच्या आहे? DCE आणि TBE या दोन त्रिकोणाच्या बाजू आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? हे दोन त्रिकोण समरूप दाखवावं लागेल. मग हे दोन त्रिकोण समरूप दाखवण्यासाठी बघा आपल्याला AD आणि AB आणि DC ही समांतर रेषा दिसत आहे. AB आणि DC आणि याची TC काय झाली? छेदिका. तर या बाजूचा हा आणि या बाजूचा हा, याला आपण कोणते कोन म्हणतो? व्युत्क्रम कोन म्हणतो. ही बाजू याला समांतर आहे, ही छेदिका घेतली तर हे दोन व्युत्क्रम कोन झाले आणि रेषा समांतर असेल तर व्युत्क्रम कोन कसे असतात? एकरूप असतात. म्हणजे या दोन त्रिकोणांचा एक एकरूप कोन आपल्याला माहिती झाला. आता आपल्याला अजून बघा, हा C आणि A हे काय आहे? समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन आहे. आणि समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन कसे असतात? एकरूप. म्हणजे कोन C आणि कोन A हा काय होईल? एकरूप होईल. तसंच बघा AD आणि DC ही समांतर रेषा आहे, याची जर छेदिका ही घेतली तर हा बी कोन आणि हा कोन, हे दोन कोन कोणते कोन होईल? संगत कोन होईल. आणि रेषा समांतर असेल तर संगत कोन एकरूप असतात. म्हणजे सी कोन हा एशी एकरूप आहे आणि बी कोन हा एशी एकरूप आहे, म्हणजे हा सी कोन आणि बी कोन हा एकरूप होऊन जाईल. म्हणजे DCE या त्रिकोणाचे किती कोन? दोन कोन. TBE या त्रिकोणाच्या दोन कोनाशी कसे आहे? एकरूप आहे. म्हणून हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीने? को को कसोटीने समरूप होईल. आणि हे दोन त्रिकोण को को कसोटीने समरूप झाले तर त्यांच्या बाजू कशा होईल? प्रमाणात होईल. आणि बाजू प्रमाणात झाल्या तर हे आपल्याला सिद्ध करावं लागेल. तर पहिले आपण दोन त्रिकोणाचं नाव लिहून घेऊ. कोणतं? DCE त्रिकोण DCE व त्रिकोण DCE. Order चुकला नाही पाहिजे, डी पासून सी वर गेलो तर TBE, TBE मध्ये या दोन त्रिकोणामध्ये डी आणि टी कोन एकरूप आहे. हां, तर कोन CDE, CDE एकरूप कोन CDE एकरूप कोन BTE, BTE हे कोणते कोन आहे? व्युत्क्रम कोन. का बरं? या दोन समांतर रेषा आहे, AB आणि CD ही समांतर रेषा आहे, याची ही छेदिका, तर हे व्युत्क्रम कोन एकरूप झाले. त्याच्यानंतर कोन हा सी कोन ए सोबत एकरूप आहे आणि हा ए कोन बी सोबत एकरूप आहे, कारण की हे संगत कोन आहे, म्हणजे बी आणि सी एकरूप होणार आहे. तर सी कोनाचं नाव काय होईल? DCE, DCE एकरूप कोन DCE एकरूप कोन TBE. म्हणून आता या त्रिकोणाचे दोन कोन या त्रिकोणाच्या दोन कोनाशी एकरूप झाले तर हे दोन त्रिकोण कोणत्या? को को कसोटीने. म्हणून त्रिकोण DCE समरूप त्रिकोण TBE. कोणती कसोटी? को को कसोटी. मग हे दोन त्रिकोण कोको कसोटीने समरूप झाले तर याच्या बाजू कशा होईल? प्रमाण. संगत बाजूचं गुणोत्तर सारखं येईल. म्हणजे DC भागीला DB बरोबर CE भागीला BE, CE भागीला BE बरोबर DE भागीला TE, DE भागीला TE. झालं. आता आपल्याला काय सिद्ध करायचं होतं? DE गुणिला BE, DE गुणिला BE आणि CE गुणिला TE, CE गुणिला TE. तर या चारी बाजू मिळाल्या. तर आता आपल्याला याची गरज नाही, याला कॅन्सल करून टाका आणि इथे तिरपा गुणाकार करा. म्हणजे काय होईल? CE गुणिला TE, CE गुणिला TE आणि इकडे DE गुणिला BE, DE गुणिला BE, हा B आहे, BE, DE गुणिला BE. आणि मला वाटते हेच सिद्ध करायचं होतं. DE गुणिला BE, DE गुणिला BE आणि CE गुणिला TE, CE गुणिला TE, आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. आकृतीत रेघ AC व रेघ BD परस्परांना P बिंदूत छेदतात. AC आणि BD परस्परांना P बिंदूत छेदतात आणि AP भागीला CP बरोबर BP भागीला PD हे दिलेलं आहे. आणि सिद्ध काय करायचं आहे? त्रिकोण ABP व त्रिकोण CDP हे दोन त्रिकोण समरूप दाखवायचे आहे. म्हणजे ABP आणि CDP हे दोन त्रिकोण समरूप दाखवायचे आहे. तर आपल्याला दिलं काय आहे? AP भागीला CP, AP ही बाजू, CP ही बाजू, BP ही आणि DP ही बाजू. तर आपल्याला हे दोन त्रिकोण समरूप दाखवायचे आहे. तर या संगत बाजूंचं गुणोत्तर यांनी सारखं दिलेलं आहे. आणि बघा आपल्याला या त्रिकोणामध्ये हा कोन आणि हा म्हणजे APB आणि CPD हे दोन कोन विरुद्ध कोन दिसत आहे आणि विरुद्ध कोन कसे असतात? एकरूप असतात. म्हणून हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीने? बा को बा कसोटीने समरूप होईल आणि आपल्याला हे सिद्ध करायचं आहे. तर हे आपल्याला लिहून घ्यावं लागेल. तर पहिले आपण त्रिकोणाचे नाव लिहून घेऊ. त्रिकोण ABP व त्रिकोण CDP मध्ये, ABP आणि CDP मध्ये. आणि आपल्याला काय दिलं आहे? संगत बाजूंचं गुणोत्तर सारखं दिलेलं आहे, म्हणजे AP भागीला CP बरोबर BP भागीला DP. संगत बाजूचं गुणोत्तर आपल्याला सारखं दिलं आहे आणि संगत बाजूमध्ये समाविष्ट असलेला कोण कोणता? APB कोन APB एकरूप कोन CPD, CPD. आता APB आणि CPD हे कोणते कोन आहे? विरुद्ध कोन आहे आणि विरुद्ध कोन एकरूप असतात, विरुद्ध कोन. आता बघा, या त्रिकोणाच्या दोन बाजू कशा आहे? प्रमाणामध्ये आहे आणि त्यामध्ये समाविष्ट असलेला कोन एकरूप आहे, म्हणून हे दोन त्रिकोण बा को बा कसोटीने समरूप होईल. म्हणून त्रिकोण ABP समरूप CDP, हे दोन त्रिकोण ABP आणि CPD कोणती कसोटी? बा को बा कसोटी नी समरूप होईल आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. आकृतीत त्रिकोण ABC मध्ये, या त्रिकोण ABC मध्ये बाजू BC वर D बिंदू असा आहे, बाजू BC वर D बिंदू असा आहे की BAC आणि ADC हे दोन कोन कसे दाखवले आहे? एकरूप, सारख्या मापाचे. तर आपल्याला काय सिद्ध करायचं आहे? CA चा वर्ग म्हणजे ही CA बाजू आहे बरोबर CB, CB म्हणजे ही मोठी बाजू आणि CD, CA चा वर्ग बरोबर CB गुणिला CD हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर या बाजू कोणत्या त्रिकोणाच्या आहे? एक म्हणजे BAC त्रिकोणाच्या आहे आणि ADC त्रिकोणाच्या आहे. तर आपल्याला हे दोन त्रिकोण कसे दाखवावं लागेल? समरूप दाखवावं लागेल. जर हे दोन त्रिकोण समरूप झाले तर यांच्या बाजू काय होईल? प्रमाणात होईल आणि त्याच्यावरून आपल्याला हे सिद्ध करावं लागेल. तर कोणते दोन त्रिकोण घ्यावं लागेल? एक मोठा घ्यावा लागेल म्हणजे BAC आणि एक घ्यावं लागेल ADC, कारण की हे कोन एकरूप होतील. तर पहिले हे त्या दोन त्रिकोणाचं नाव लिहून घेऊ. त्रिकोण BAC व BAC व ADC मध्ये, त्रिकोण ADC मध्ये पहिले हे दोन त्रिकोण समरूप दाखवावं लागेल. तर त्याचा BACचा A कोन आणि ADCचा D कोन आपल्याला एकरूप दिलेला आहे, पक्षामध्ये दिला आहे. तर पहिले हे एकरूप कोन लिहून घेऊ. कोन BAC एकरूप कोन ADC पक्ष. आणि आता बघा या दोन्ही त्रिकोणामध्ये BAC मध्ये कोन C बघा, ADC मध्ये कोन C बघा. C कोन दोन्ही त्रिकोणाचा कसा कोन आहे? सामायिक कोन आहे. म्हणजे कोन C एकरूप कोन C. हा कोणता कोन आहे? सामायिक कोन. मग आपल्याला या दोन त्रिकोणांचे किती कोन एकरूप मिळाले? दोन कोन, म्हणजे दोन कोन एकरूप आहे, म्हणजे हे दोन त्रिकोण कोको कसोटीनी समरूप आहे. म्हणून त्रिकोण BAC समरूप त्रिकोण ADC. ADC कोणती कसोटी होईल? कोको कसोटी. तर BAC आणि ADC याचा BACचा A कोन आणि ADCचा D कोन हा एकरूप आहे हे आपल्याला पक्षात दिला आहे. आणि BACचा C कोन आणि ADCचा C कोन हा कसा आहे? सामायिक. म्हणून हे दोन त्रिकोण कोको कसोटीने समरूप झाले आणि म्हणून यांच्या संगत बाजू कशा होईल? प्रमाणात होईल. म्हणजे BA भागीला AD, BA भागीला AD बरोबर AC भागीला DC, AC भागीला DC बरोबर BC भागीला AC, BC भागीला AC. आणि आपल्याला काय सिद्ध करायचं आहे? CAचा वर्ग. CA कुठे आहे? हा आहे. हा AC म्हणजे CA, AC म्हणजे CA. आता याचा तिरपा गुणाकार केला तर AC गुणिला AC काय होईल? ACचा वर्ग म्हणजे CAचा वर्ग, म्हणजे आपल्याला याची गरज नाही. इथे तिरपा गुणाकार करा. AC गुणिला AC म्हणजे ACचा तिरपा गुणाकार केला तर AC गुणिला AC म्हणजे ACचा वर्ग बरोबर BC गुणिला DC. आणि मला वाटतं हेच सिद्ध करायचं होतं. सी एचा वर्ग म्हणजे सी एचा वर्ग बरोबर बी सी गुणीला सी डी, बी सी गुणीला सी डी. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं.